आवाज येतोय का माझा? लाईक करा, लाईक वाढले पाहिजे आणि पटपट जॉईन करा सर्वांनी. पावसाचे पण खूप वातावरण झाले. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवते मी. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि या कुरडया काढल्या आपण. पटपट जॉईन करा सर्वांनी. नमस्कार नमस्कार, हाय. तर बघू शकता इथं कुरड्या काढून झाल्या आहे आणि या थोड्याशा दोन तीन राहिलेल्या आहेत, त्या पण घेऊ. बाहेरचा व्ह्यू दिसतोय का तुम्हाला? पावसाचे वातावरण झालेले आहे. पटपट सर्वांनी जॉईन करा. चहा झाला सर्वांचा?
सर्वांना नमस्कार. How are you? <laughs> नमस्कार नमस्कार. फाईन आहे, सर्वच चांगले आहे. तुम्ही कसे आहात? बघू शकता बाहेर खूप पावसाचे वातावरण झालेले आहे. जे चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज वेगळेच पद्धतीचे पराठे पाहणार आहे. पावसाचं खूप वातावरण झालेलं आहे बाहेर, त्यामुळे पटकन असं आपण सुरुवात करणार आहे आज, जास्त वेळ न घालवता. आणि इथं चवळीची भाजी करणार आहे. चवळीच्या ओल्या शेंगा आहे या. ही कोथिंबीर कट करून ठेवली आहे, कोबी कट केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, चहा वगैरे झालाय का सर्वांचा? चहा झालाय का सर्वांचा? कोण कोण आहे पटपट जॉईन करा. प्रिन्स चार्ली जी म्हणता how are you? I am fine Charlie ji. Hello Charlie ji, आवाज आ रही क्या? तर एकदा चहा करून घेणार आहे, मस्त असा कडक चहा प्यायचा, त्यानंतरच सुरुवात करायची, त्यानंतरच सुरुवात करायची आहे स्वयंपाक करायला. वातावरण खूप असं पावसाचं आहे बाहेर. जे कोण नव्या नवीन आहे चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
कॅमेरा सेट होतोय तो तोपर्यंत थोडासा प्रॉब्लेम येणार आहे. आवाज येतोय का? तर मस्त असं दूध आहे, स्पेशल दुधाचा चहा करायचा आहे. एक कप दूध आहे साधारण. एक कपाला मस्त छोटा एक टीस्पून चहा पावडर टाकायची. साखर टाकायची थोडी, अर्धा टीस्पून पण नाही टाकली, जास्त गोड करायचंच नाही. अद्रक टाकायची. दिसतंय का व्यवस्थित? दिसतंय का? आवाज येतोय का सर्वांना? थंडगार पाणी पिऊ एकदा.
पावसाचं खूपच वातावरण झालेलं आहे, केव्हाही पाऊस पडेल. आताच बाहेर कुरड्या काढून ठेवल्या आहे पातेल्यामध्ये. तुम्ही कोणती भाजी तयार करा? नमस्कार दादा, तुमचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि भाजी पण पाहणार आहे. भाजी म्हणजे एक पराठा करणार आहे आपण, खूप वेगळ्या पद्धतीचा पराठा पण पाहणार आहे. त्यानंतर चवळी, ओले चवळीचे दाणे आहे, ओल्या चवळीच्या दाण्याची पण भाजी करणार आहे. आणि तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती दादा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोबी कट करून ठेवलेला पराठा खूप असा वेगळ्या पद्धतीचा पराठा आहे. शेवटपर्यंत लाईव्हला राहा म्हणजे मग कळेल. बाजारातून आणली चवळी. चवळी आहे ओली चवळी. बाजारामध्ये ओले चवळीचे शेंगा येतात. आता ते दाणे काढून ठेवले आहे शेंगातले आणि ते चवळीचे दाण्याची भाजी करणार आहे आपण. चहा पिते एकदा. कोणता बाजार संगा? बाजार असतो भाजी मंडई. छान लागते ही चवळीची भाजी, खूप छान अशी टेस्ट लागते. आणि पराठा पण खूप वेगळाच करणार आहे आपण. हो का, तुम्हाला पण आवडते का दादा? प्रोटीन्स पण खूप असतात या ओल्या चवळीमध्ये. आपण जे वाळेल चवळी आणतो भिजत घालायची, त्यापेक्षा पण हे अशी चवळीची भाजी जर खाल्ली तर खूप असे प्रोटीन्स असतात या भाजीमध्ये. चहा झाला का दादा? जालना मिळते का? जालन्यावरून आहात का दादा तुम्ही? आपल्या तिकडे तर चवळी माहीतच असेल, मग जालना म्हटल्यानंतर चवळी. मधूनच नेटवर्क जातं.
मोठा असा प्रॉब्लेम आहे आज. लाईक पण केले म्हणते, लाईक करा. तोपर्यंत शेंगदाणे भाजायला टाकून देऊया एका साईडला. साधारण अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, एवढे लागणार नाही पण थोडेसे जास्त भाजून ठेवायचे. पावसाचं वातावरण खूप आहे त्यामुळे पटकन असं लाईव्ह घ्यायला सुरुवात केली आज, नाही तर आपला साडेसात वाजेचाच टायमिंग आहे लाईव्हचा. सतीश दादा चहा झाला का तुमचा? तेजू चहा झाला का? हो, पावसामुळेच आपण लवकर लाईव्ह घेतला. तेजू म्हणते चहा झाला. कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. चहा पिऊन होईपर्यंत शेंगदाणे पण भाजतील. <laughs> पण मी ती घेत नाही. तेजू म्हणते मी ती घेत नाही, चहा घेत नाही तेजू. पण आम्ही घेतो तेजू. चहा घेतल्याशिवाय कामाची सुरुवात होत नाही तेजू. बंद करा. हो हो, बंदच करायचा आहे, पण कधी मध्ये घ्यायला लागतो. सकाळचा नसतो त्यामुळे संध्याकाळी घ्यायलाच लागतो चहा. सकाळी बंद केलेला आहे. तर शेंगदाणे पण भाजले, थोडेसे भाजू देऊ आणखी. लसूण सोलायचं आहे.
सुरुवातीला चवळी टाकून देऊ, त्यानंतर पराठा बघू. पराठा खूप टेस्टी होणार आहे, त्यामुळे लाईव्ह शेवटपर्यंत पहा, अजिबात कोणी स्किप करू नका. वेगळाच पराठा आहे आपला. नेहमी नेहमी कांद्याचा पराठा, वेगळे प्रकारचे पराठे खाऊन पण हा पराठा जर खाल्ला तर सारखंच मागणार पराठा मुलं पण आणि आपण पण, म्हणजे टेस्टीच खूप लागतो हा पराठा खाण्यासाठी. लसूण पण सोलून घेते आणि गॅस बंद करायचा शेंगदाण्याचा. तेजू म्हणते कावेरी मॅडम कुठे आहे? कावेरी मॅडम अजून नाही जॉईन झाल्या, होतील कावेरी मॅडम पण जॉईन करतील आपल्याला लवकरच. काहीतरी कामात असतील त्या. आवाज येतोय का माझा सर्वांना? पावसामुळे खूप गरम व्हायला लागलंय. आणि जो आपण काल कुरड्याचे गहू चुरले होते त्याच्या आज कुरड्या केल्या आहे, काही उद्या करणार आहे. आमचे हॉटेलमध्ये पाटोरा मिळतो, आलू पराठा आणि दही. हो का? Okay okay. Hotel आहे काय दादा तुमचे? हॉटेल आहे का दादा तुमचे? परोटा फॅमिली हॉटेल. <laughs> हो का दादा, फॅमिली हॉटेल आहे का दादांचे? हॉटेल आहे कुठे आहे दादा तुमचे हॉटेल? आलो कधी तर तिकडे भेट देऊ तुमच्या हॉटेलला. आता चवळी पाणी घालायचं चवळीमध्ये.
हिरव्या मिरचीतली आपण चवळी करणार आहे. टोमॅटो वगैरे प्युरीची काहीच नाही, अगदी साधी साधी चवळी करणार आहे. दादांचं हॉटेल अंबड रोड परतुराने उच्च उच्चगाव. ओके दादा, आलो जर तिकडे संभाजीनगरला वगैरे पुढं जर आणखी आलो तर येऊ तुमच्या पण हॉटेलला.